नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे का जनरलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आष्ट्याचा एकावन्न हजारचा गट सुटलाय बघा, ज्यामध्ये आता आपण वैभव केसरीचं मानकरी कोण होणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. तर आता किती गाड्या पाहिल्या त्यांचा सहभाग सांगतो. तर पहिला आता यामध्ये सहा गाड्यांचा सहभाग होता. त्यामध्ये आता एक नंबरला आहे प्रमोदा थोरात यांचा वश्या आणि राजू पाटील यांचा पाटील डेअरी यांचा ब्रेक फेल बैज्या. तर इकडनं आता ढालगाव कॅडबरी आलं बघा आणि प्रकाश देवकर यांचा तांबडा हरण्या. त्यामध्ये गाडीवान आहेत आता उमराव गर्जेवाडी आणि वशाच्या गाडीमध्ये आणि ब्रेकफेलच्या गाडीमध्ये आहेत आता शहाण्णव रुपये या गाडीवान आहेत. तर आता ही गाड्या बरोबर सुटून पहिला टर्न मारून आलत्या. तर इथनं आता पुढे पब्लिक दाट लागते, त्यामुळे आपली मोटरसायकल नाही आणि पुढेच ठेवायला लागते, कारण एकदा पब्लिकात गाडी मागं अडकली की अडकलीच, मग काही विषय संपला. तरी आता आहे असं, तर त्याच्या मागच्या गाड्या काय अजून तर दिसेनात. हे आहे असं उजवीचा आहे बघा, हिरव्या शिंगाचा पट्टा मारलेला प्रमोदा थोरात यांचा वशा आहे आणि डावीचा आहे ब्रेक फेल बैज्या, राजू पाटील म्हणजे पाटील डेअरी यांचा ब्रेक फेल बैज्या. त्याच्या मागच आता गाडी पळाल्या ती पाटील डेअरी यांची दुसरी गाडी पळाल्या. तर उजवीचा फुल्या होता काळा पांढरा पट्टा मारलेला आणि डावीचा होता तो त्यांचा घरचा सर्जा, जी परवाच खरेदी झाली ती रुपेश पाटील गुंडेवाडी, तसेच आकिवाटचे आपले मित्र बिपिन पासोबा, संकेत मिटारे यांचा बैल त्यांनी खरेदी केला सोळा लाख एकावन्न हजार रुपयाला. आणि ब्रेकपेला एक संतोष टेलर अंकले यांचा खरेदी केला, सगळ्यात विक्रमी खरेदी आतापर्यंतची. तर आता हे वशा त्याच्या मागं त्यांचीच घरची जोडणा म्हणजे घरचीच गाड्या दोन झाल्यात पाटील डेअरी यांच्या राजूदांच्या बरोबर. त्याच्या मागच फुले आहे बघा, जो त्यांचा जुना फुल्या होता सेम टू सेम तसाच पॅटर्न त्यांनी शिंगावर ठेवलाय. आणि त्याच्या मागं तीन नंबरला गाडी पळाल्या ती गुलब्याची गाडी पळाल्या. तर गुलब्या आणि अभिमानी यांचा चिमण्या बैल पळालाय. त्यामध्ये गाडी आहेत आता संभादा कुन्नूर, ही वशाची गेली गाडी, ही पुल्याची गेली. त्याच्या पलीकडच्या बाजूला शिवादादा होतं करंजे शेठ यांची. इथनं आता सराटी चिमण्या गेल्या बघा, घासून गेली गाडी बरोबर. आमच्या पुढं काट्याच झाड आलं नाही, आम्ही गाडी बरोबर झाडातच अडकली आमची काट्याच्या आणि रावदादा बरोबर तिथं काढून घेतलेलं, त्यामुळे घासूनच गेली ती पप्पी घेऊनच थोडक्यात. ही आता मागं पाहिल्या ही गाडी आहे प्रकाश देवकत यांचं तांबडा हरण्या, त्यामध्ये उमराव गर्जेवाडी आहेत. पुढं आता पांद आल्या, त्यामुळे गाड्या शिस्तात आल्यात. उज उजवीला ढालगाव कॅडबरी आहे बघा. हे आता दानवाड काळ आहे, रावदादा हाण लागले ते निळा बनेल. डावीचा आहे ते दानवाड काळ आणि उजवीचा आहे ते विजू सराटी यांचा चिमण्या, विजय लेंडवे सराटी चिमण्या. आणि बरोबर त्याच्या पुढेच आहे आता कैलास साविदा माने यांचा चिमण्या आहे आणि त्याच्या बाजूला आहे आता जानकर साहेब म्हणजेच नामदेव जानकर साहेब अंकले यांचा गुलबे आहे. त्यामध्ये गाडी आहे संभादादा आहेत. त्याच्या पुढं आता शिवादादांची गाडी आहे, इथनं आपल्याला दिसतंय त्यानुसार. तर बघूया आता नेमकं कोण आहे. हा शिवादादाच आहेत. त्यामध्ये उजवीचा बैल आहे करंजे शेठ म्हणजे शरद माने करंजे यांचा गजा आणि डावीचा आहे तो आप्पा गाडगे यांचा पाचगाव नखऱ्या. त्याच्या पुढं गाडी आता एकूण ह्या सहा गाड्यांचा यात सहभाग आहे. त्या पुढं आता पाटील डेअरी यांची घरची दोन जोडणं पळायला लागल्यात. पुढं ब्रेक फेल आहे आणि त्याच्या मागच आता फुले पळायला लागलाय. हे आता तांबडं आता ग प्रयत्न करायला लागल्यात बघा गरजेवाडी उमराव पुढं पडायसाठी. संवादांचा पण प्रयत्न चालूच आहे. अभिमानी चिमण्या पण आता चांगलाच पळतोय. तर मध्ये बैल जरा दुखापतीमुळे बंद होता, परत आता बैल चांगला पळायला लागलाय. बघूया आता ह्यात कोण कोण कुठं कुठं नंबर होतोय. फायनल तर काय आपण सांगणार. हे आता धुरळा आला बघा इथं. इथं आज ज्या टर्नाला आता इथनं एक टर्न मारून गेली गाड्या कलरकडे जात्यात. गाड्या सगळ्या एक नेटानं पळायला लागल्यात. आता कलर पहिला कोण घेते नेमकं बघूया. इथनं आता कलरचा टर्न आलाय बघा. तर ही आता गाडी आहे अशी मागं आता ही पाहिल्या, ही तांबड्याची गाडी पाहिल्या, ती पण प्रयत्न करायला लागल्या पुढे जायसाठी. पण पब्लिक दाट आणि एकेरी रस्ता असल्यामुळे गाडी काही निघायला वाहून मिळत नव्हता. त्याच्या पुढे संपदा आपण लागल्यात प्रयत्न करला. तिथे पुढे आता रावदांची गाडी गेली बघा. तर काळ्याची गाडी शेवटला सुटलेली, त्यातनं आता ती गाडी बरोबर चार नंबरला पळाल्या. पाचला अभिमानी चिमण्या आणि गुलब्याची गाडी पळाल्या. नामदेव जनकर साहेब अंकले यांचा गुलब्या उजवीचा. ही संवादा प्रयत्न केला बघा. हे आता गाड्या आता ओढून धरायसाठी हे चालू आहे, कलरला गती कमी करायसाठी. हे आता एकला कलर घेतला वशान घेतला कलर वशान ब्रेक फेलनं. दोनला कलर घेतलाय गॅसकुदानं म्हणजे पाटील डेअरी यांची घरची जोडणा सर्जा आणि फुल्यानं. तीनला कलर घेतला शिवादा आणि चारला कलर घेतला काळ्याने घेतलेला दानवाड काळा आणि सराटी चिमण्या. पाचला कलर घेतलेला संभादादा अभिमानी चिमण्या आणि गुलब्यानं. सहाला कलर घेतलेला तांबड्यानं. तांबडं पण आता कलर घेतल्यावर लागले बघा जोरात. ते साथ द्यायला आलाय ढालगाव कॅडबरी. ते आता गाड्या कलर घेऊन आता चालल्यात. आता इथनं गाड्यांची गती डबल होत असत्या, कारण गाड्या फिरल्यावर डबलच पळत असत्यात. तर आता या आदतच्या कलरपाशी गाड्या आहेत. आता दानवाड काळात हळूहळू पुढे चाललंय बघा. तर गाडी चारला होती, आता गाडी तीनला पळायला लागल्या. तीन आत्ताच्या आता पण चारलाच पळाल्या, पण तीनच्या गाडीला क्रॉस घातलेली गाडी. तर शिवादा पण आहे आता तांबडा आहे, हे तांबडा ढालगाव कॅडबरी. कमिटीचे पण नियोजन जोरातच होतं. कोणत्याही प्रकारची मोटरसायकल कुठल्याही गाडीच्या जवळ आली नव्हती.
आणि कुठल्याही प्रकारची बॅटरी तर आपल्याला दिसली नाही. आता तुम्ही व्हिडिओ बघायला असाच. तर नियोजन चांगलं होतं, त्याबद्दल कमिटीचा मनापासून आभार आहे. तर या गाड्या आता पांदीत पडल्यात, इथनं पण आता एका मागणे एक गाड्या जात्यात. कसं आहे, पान थोडीफार पाहिजेच, पण पट्टा पण तसा मोठा पाहिजे, कारण जरा बैलांना विसावा मिळते. एक टाक पळायचं असलं तर बैलासनी लईच पळायला लागते. तर आता एकला हाय असं वशा आहे, प्रमोदा थोरात यांचा वशा आणि राजू पाटील यांचा ब्रेक फेल बैज्या पाटील डेअरी. दोन नंबरला आता पाटील डेअरी यांचीच गाडी पाहिल्या. डावीचा सर्जा होता आणि उजवीचा पांढरा पट्टा मारलेला फुल्या होता. तीनला चिमण्या होता राजू प ह्या आपलं तीनला आता सराटी चिमण्या होता आणि दानवाड काळ, जे आता दोनला जायसाठी प्रयत्न करले. आणि चारला आता शिवादादा होतं, पाचगाव नकरे आणि करंजी शेट यांचा गजा. इथं आता प्रयत्न करले तर राव दादा. आता गाडी क्रॉस घातल्या, फुल फाईट चालू आहे यामध्ये. तर पाटील डेअरी आणि दानवाड काळे यांच्या गाडीमध्ये क्रॉस चालू आहे. बघूया आता कोण बाजी मारते. तर आता यामध्ये दानवाड काळ्याची दानवाड काळ्यानं बाजी मारली आता यामध्ये, म्हणजे गाडी आता पुढे गेल्या. गॅसकुदा पण प्रयत्न केला तर ह्यात आता इथं आणि गॅस गॅसकुदांची गाडी पुढे आली बघा. त्यांचं पण प्रयत्न आटोकाट चालू आहेत. सर्जा आणि फुल्या घरची जोडणं पाहायला आल्यात. चाकाला चाक घासत चालल्या गाडी. एकची गाडी पुढे पळाल्या, दोन आणि तीन मध्ये क्रॉस चालू आहे. चारची गाडी पण आली बघा ही गजाची. इथनं आता पब्लिक दाट लागतंय. आता बघूया नेमकं काय होतं इथं. आता इथनं आता हे डांब आहे, डांबापासून आता पट्टा थोडाच राहतोय. आता एकला हाय असं वशा लागलाय. पब्लिक आता पळालंय बघा बाजू बैलाच्या बाजूनं. दोनला आता दानवाड काळे लागले आणि सराटी चिमण्या. रावदादा आहेत गाडीमध्ये. पुढच्या गाडी शहाण्णव आहेत. इथनं ते एक आता ही गाडी आली बघा फुल्याची, ते मागच गजाची गाडी आहे. त्यामध्ये गाडीवान आहेत गॅसकू दादा अमर शिंदे दानोळी. हे आता फुले आणि सर्जा घरची जोडणं पाहिल्यात. इथनं आता रावदादा एकची गाडी मारायचा प्रयत्न कराल तर पण पब्लिक दाट होतं आणि पुढची गाडी पण चांगली पळालती. आता पुढे निकाल रेषा पण आल्याच. तर आता बघूया नेमकं निकाल कोणाकोणाच लागतोय. तर आता इथं आता ही पुढे निकाल जवळ आलाय. आता एकला झालाय. आता प्रमोदा थोरात यांचा वश्या आणि राजू पाटील यांचा ब्रेक फेल बैज्या, प्रकाश पाटील दानवाड काळ आणि विजय लेंडवे यांचा सराटी चिमण्या, आणि तीनला झालाय पाटील डेअरी घरची जोडणं यांची.